लग्न, हळद यासह विविध कार्यक्रमात आणि पार्टीमध्ये नाचून धिंगाणा घालताना नागिन गाणं हमखास वाजवलं जातं. अनेक तरुण तरुणी या गाण्यावर जबरदस्त ठेका धरून डान्स करतात. बॉलिवूडमध्ये मैं नागिन तू सपेरा या गाण्यावर दिवंगत अभिनेत्री श्रीदेवी यांनी भन्नाट डान्स केला होता. त्यांच्या या डान्समुळे हे गाणं आणि नागिन म्हटल्यावर अभिनेत्रीसारखी एक सुंदर मुलगी डोळ्यासमोर उभी राहते. अशात सोशल मीडियावर एक भन्नाट video viral झालाय. व्हिडिओ पाहूयात. त्याआधी तुम्ही जर HPN news channel पहिल्यांदाच पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. व्हायरल व्हिडिओमध्ये एक महिला नागिन गाण्यावर डान्स करत आहे. नागिन गाण्यावर तिने जबरदस्त ठेका धरलाय. खरं तर सडपातळ म्हणजेच मध्यम किंवा बारीक बांध्याच्या मुली या गाण्यावर नाचताना सुंदर वाटतात. मात्र व्हायरल व्हिडिओमध्ये नाचणारी ही महिला भरपूर जाड आहे. तिचं वजन इतकं जास्त आहे की खाली बसल्यावर तिला वरती उठता सुद्धा येत नाही. मात्र हौस मोठी असते असं म्हणतात ना, तसंच काहीसं या व्हिडिओमध्ये पाहायला मिळत आहे. व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्ही पुढे पाहू शकता की हा व्हिडिओ लग्नातील आहे. लग्नातील वधू आणि वर दोघेही स्पेशल असतात. आपल्या लग्नात अनेक वधू आणि वर देखील डान्स करतात. असाच डान्स या महिलेने देखील करण्याचा निर्णय घेतला. मात्र साजेल तेवढं सजावं या म्हणीचा अर्थ इथे कळतो.